नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मोहोळमध्ये जे पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन चालू आहे, मोहोळ शहरामध्ये जागेजागी रस्ते फोडायचे प्रयत्न जे प्रशासनाचे चालू आहे व मोहोळमध्ये पहिली 4 इंचाची पाईपलाईन असताना त्या 4 इंचाच्याच पाईपलाईननं मोहोळ शहराला पाणी पुरवठा योग्य ते होत नव्हता. आता मोहोळ नगर परिषदच्या जे आता अंडरखाली जे पाईपलाईनचं काम चालू आहे त्या पाईपलाईनला 3 इंचाची पाईपलाईन टाकण्यात आली आहे आणि त्या पाईपलाईन खांदत असताना जागेजागी आता वर्ष 6 महिने खाली रस्ते झालेले आहेत, तो जागेजागी फोडण्यात आलेले. ह्याचा जिम्मेदार कोण? तर मोहोळ नगर परिषदच्या अधिकाऱ्याला आमचं एवढं सांगणं आहे की 4 इंचाच्या जागी 3 इंचाच्या जागी 5 इंची 6 इंची जर आपण पाईप टाकला तर मोहोळ शहराला योग्य ते पाणी पुरवठा होईल. 4 इंचाच्या पाईपलाईन जर नाही टाकली नगर परिषदनं, मी मोहोळ नगर परिषदसमोर अमरण उपोषण करणार आहे. शहरातले पाणी पुरवठा अधिकारी लोमटे साहेब यांनी आम्हाला वारंवार हे सांगते की आमच्या मोहोळ नगर परिषदेच्या अंडरखाली ही पाईपलाईनचं काम चालू नाही. मग हे कुणाच्या अंडरखाली काम चालू आहे? नगर परिषदेचे अधिकारी व ठेकेदार मोहोळ शहराच्या जनतेला कंपल्सरी फसवण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी मी एवढीच मागणी मागतो शहराच्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्याला माझे एवढं सांगणं आहे, जर हे पाईपलाईनचं काम जर 4 इंचाचं नाही झालं तर मी मोहोळ शहरा नगर परिषद समोर अमरण उपोषण करणार आहे. मस्त मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी जबाबदार राहतील. जय भीम, जय शिवराय.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी भैयासाहेब कांबळे, सोलापूर.